हाय हॅलो नमस्कार. तर आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर सर्वांना Hanuman जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर थोडंसं शिवचं फोटोशूट केलं होतं, तर नक्की पहा ब्लॉग. शिवचा जन्म पण शनिवारीच झालेला आहे आणि हनुमानाच्या कृपेनं शिवला पण छान आयुष्य लाभो आणि त्याच्यासारखी ताकद लाभो एवढीच इच्छा.
वरी कुठं गेला होता तू? देवबाप्पाला गेलता. कुणासोबत गेला होता? नानासोबत गेला होता. नाही कुठं लावलं होतं रे? टिक्की कुठं लावली होती तुला? इथं इथं बघ कसलं लाल झालं रे, पुसलंय थोडं तरी पण. हा प्रसाद बघा, गूळ आणि डाळ वगैरे नेतात प्रसादाला आणि नारळ फोडतात आमच्या इकडे. तर शिव आणि नाना सकाळ सकाळ गेले होते, म्हणजे थोडासा अंधार आहे तोपर्यंत जातात. Hanuman जयंती दिवस उजडायच्या अगोदरच असते. शिवने पण आज शिव किती लवकर आंघोळ केली होती रे तू? अंधार होता तेव्हाच केली होती का नाही आंघोळ? 6च्या अगोदर आंघोळ केली होती बघा शिवने आज. रडत होता पण जाताना, त्याच्यामुळे जाताना काय थोडं पण काय शूट केलं. ताट कोणी टाकून दिलंय तिथं? तूच दिलंय का टाकून? काठीनं रट्टे देऊ का तुला? देऊ? आगाऊपणा करतो, किती आगाऊपणा करतो हा.
तर आत्या लवकर शेतात गेल्या होत्या, आज स्वयंपाक बाकी होता. शिवला बघत बघत थोडंसं केलं होतं, भाज्या भात वगैरे केला होता, भाकरी राहिला होता. मग शिव खूप आगाऊपणा करतो, मग म्हणलं त्याला झोपावं. सकाळी पण लवकर 5 वाजता उठलेला होता. शिवला झोपून बाकीचं मग काम आवरते.
तर काल बघा आत्याने शेतातून लसूण काढून आणलाय. तर आम्ही शेतामध्ये गावरान लसूण लावतो, आम्हाला वर्षभर खाण्यासाठी लागतो. तर आम्ही दरवेळेस शेतामध्येच लावतो. तर बघा कांदे मस्त झालेत. काय ह्यावेळेस थोडंसं कमी फुगलेत, कारण की ते लसूण लावलेलं रान होतं ते थोडंसं असं निबर आलं होतं. तर रान मऊ असावं लागतं म्हणजे छान फुगतो, त्याच्यामुळं थोडंसं काहीतरी हे झालं होतं, निबर आलं होतं रान, त्यामुळं जास्त फुगलेलं नाही बघा. तरी पण मस्त आलं आहे. तर थोडाच लावला होता, एवढा निघाला आहे. आणि नंतर छोटा छोटा सुट्टा असा एवढा निघाला, तुटून निघाला. रान खूप निबर होतं त्याच्यामुळं. तर मऊ रानात जर तुम्ही लावला तर खूप छान निघतो लसूण आणि खूप मोठा फुगतो बघा, गावरान जरी असेल तरी. तर आम्ही गावरानच लसूण लावतो, त्याचा खूप फायदा आहेत. आणि तुम्हाला लसूण कसा जपून ठेवायचा वर्षभर, लसूण वर्षभर कसा जपून ठेवायचा तर ते सांगते तुम्हाला. लसूण काढल्यानंतर वरचे फक्त पानं कापायचे आणि अशा जुड्या बांधायच्या आणि त्या अशा मोकळ्या ह्याच्यात ठेवायच्या, उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाही, तर सावलीमध्ये ठेवायच्या. आणि हवा बंद अजिबात नाही, पूर्ण हवा मिळाली पाहिजे त्याला, म्हणजे तो वर्षभर लसूण टिकतो आहे असा वाळतो जागावर, पण खराब अजिबात होत नाही. तर असा सुट्टा वगैरे लसूण असेल तो पण असं मोकळ्या ह्याच्यात पाटीमध्ये किंवा असं मोकळं ठेवायचा, म्हणजे हवा बंद अजिबात ठेवायचं नाही, म्हणजे वर्षभर टिकतो लसूण. तर आम्ही दरवर्षी असंच करतो, तर आम्हाला वर्षभर टिकून पण शिल्लक राहतो लसूण. तर आम्ही दरवेळेस असं करतो. तर असं माळे वगैरे आहेत आमच्याकडे, त्याच्यावरती ठेवलेला असतो आम्ही लसूण. सावलीमध्ये ठेवायचं किंवा असं बांधून वगैरे पण वरती सावलीमध्ये अडकून ठेवला तरी पण चालतो मस्त, मग खराब होत नाही लसूण. शिव झोपलाय तोपर्यंत बघ आता मी सर्व लसूण वगैरे मस्त क्लीन करून ठेवला आहे. तो सुट्टा होता तो क्लीन केला आणि ह्या पेंड्या तर आता वरती माळ्यावरती ठेवून द्यायचं आहे. तर असं ओपनच ठेवणार आहे मी, म्हणजे खराब होत नाही. थोडासा सुकला मग नंतर पिशवीमध्ये ओपनच ठेवायचा, म्हणजे चांगला राहतो. तर आता माझा स्वयंपाक वगैरे सगळं झाले. शिव आहे झोपलेला. आता इथलं थोडंसं घाण वगैरे भरून राडा वगैरे थोडंसं आवडायचा राहिला आहे, नंतर जेवण वगैरे करायचं, तर नंतर भेटते तुम्हाला. नीलपेंट लावली का? आयु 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 आयु
चल चल शिव.
3, 4, 5.
3 4 काय काय केलं इकडे ये चलत.
Hanuman तिकडे इकडे.
हाय हाय ओ हनुमानजी, हाय हाय.
हाय.
6, 1.
पाल आहे का?
मम्मी.
पाल आहे का?
हायती.
हाय का पाल? काय काय केलं शिव, काय केलं? तुझा गदा कुठे गेला? ओ Hanuman, तुमचा गदा कुठे गेला? हातात घ्या की गदा, ओ घ्या की ओ मग हातात.
हायती.
ओ गदा.
जय हनुमान करून दाखव रे एकदा मम्मीला.
ओ कसं करू कसं? जय हनुमान कर रे तू.
हा इथं इथं असं घ्यायचं, खांद्यावर खांद्यावर घ्यायचं, असं वर असं असं.
जय हनुमान. तसं नसतंय, तसं नसतंय.
हा थांब थांब करते ते.
थांब थांब. असं मम्मीकडे बघा, मम्मीकड. जय हनुमान म्हण मम्मीला. जय हनुमान मम्मी.
जय हनुमान.
जय हनुमान.
इकडं थांब थांब, इथं थांब, इकडून जरा क्लिअर दिसते.
जय हनुमान.
दाखवा Hanuman.
जय हनुमान.
जय जय. हा तिथे तिथे फाडा. जय हनुमानची पावर दाखवा की आम्हाला. पालीला मारताव काय जय हनुमान तुम्ही? नको पिऊ ये खाली.
बूम बूम.
तर अशा प्रकारे शिवला रेडी केलं होतं. शिव काय करू देत नाही, पण तसंच खूप नादी वगैरे लावलं त्याला, नंतर केलं होतं तयार. मग तर आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शिवचा लुक पण कसा होता ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. सोबतच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शॉर्ट पण टाकलेले ते पण नक्की बघा.